आज विस्थापित विरुद्ध प्रस्थापित असा लढा का द्यावा लागत आहे याचा विचार करणे गरजेचे आहे समाजात पसरलेली जातीची आणि धर्माची नशा थांबवणे गरजेचे आहे यामुळे मानवता नष्ट होत आहे ब्रिटिश काळातील कायदे बदलण्याकरता आमचा विरोध नाही मात्र संविधान समता न्यायाच्या दिशेने कायदे बदलणे गरजेचे आहे असे मत ज्येष्ठ समाजसेविका मेधा पाटकर यांनी व्यक्त केले मानवी हक्क संरक्षण जागृती संस्था जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स जिल्हा प्राधिकरण पुणे यांच्या वतीने जागर मानवी हक्कांचा अभियान पुस्तक प्रकाशन व पुरस्कार वितरण सोह्याचे आयोजन घोले रोडवरील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे करण्यात आले होते यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन भारतीय घटना तज्ज्ञ प्राध्यापक डॉ उल्हास बापट वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश डी जे पाटील प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव अॅडव्होकेट शार्दुल जाधवर विकास कुचेकर अण्णा जोगदंड डॉ बबन जोगदंड आदी मान्यवर उपस्थित होते महेंद्र महाजन म्हणाले लोकशाही टिकण्याचे महत्वाचे कारण म्हणजे संविधान भारतीय जागतिक पटलावर आपल्या संविधानामुळे यशस्वी वाटचाल करीत आहेत मानवाला सुरक्षितरित्या जगण्याचा अधिकार म्हणजे मानव अधिकार नव्हे तर आदराने व सन्मानाने जगण्याचा अधिकार म्हणजे मानव अधिकार आहे प्राध्यापक डॉ उल्हास बापट म्हणाले दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक देशांनी लोकशाही स्वीकारली मात्र केवळ भारतात लोकशाही जिवंत राहिली पंतप्रधान जेव्हा शक्तिशाली होतात तेव्हा लोकशाही व हक्काला धोका निर्माण होतो जोपर्यंत नागरिक सतर्क असतील तोपर्यंत हा धोका टाळता येईल आणि मानव अधिकार हे कायद्याने दिलेले अधिकार संविधानिक अधिकार याच्यापेक्षाही उच्च दर्जाचे अधिकार आहेत प्रत्येक मानवाला तो नागरिक म्हणून मतदाता बनतो परंतु हक्कदाता बन तो, हक तो प्रत्येक मानव असतो आणि जगण्याचा अधिकार सर्वात महत्वाचा अधिकार आहे या संविधानावरती हात ठेवून शपथ घेऊन जनप्रतिनिधी जर निघून गेले तर मग कोण पाहणार की आज बहुसंख्य लोकांना काय भोगावं लागतं ते त्यामुळे जगण्याचा अधिकार म्हणजे शिक्षणाचा आवास पाणी ऊर्जा रोजगार या सगळ्याचा अधिकार आहे भोजनाचा अधिकार आहे आणि त्यामुळे आम्हाला वाटतं की आजही अमृत महोत्सव साजरा होत असला तरी अमृत काल काही आलेला नाही आणि त्यामुळे जनतंत्राच्या प्रत्येक स्तंभाला आम्ही कवटाळत असतो घेरत नसतो केवळ आम्ही संवादशीलता अपेक्षित करत असतो आम्ही जनतांत्रिक प्रक्रिया अपेक्षित करत असतो मग विकासाचं नियोजन असो की कुठलाही श्रमिकांचा हक्क असो त्यामुळे कायदे कसे बदलतात कुठल्या दिशेने बदलतात धोरणं कुठल्या दिशेने या सर्वावरती लक्ष ठेवा म्हणून संघर्षच नाही केवळ निर्माणाचं कार्य करावं लागतं कारण पर्यायी मार्ग काय आहे सगळं काही आम्ही सत्य आणि अहिंसेच्या सत्याग्रही मार्गानेच करतो त्यामुळे ह्या सगळ्याचं एकूण जनतेच्या समोर मांडणी करणं आणि जनतेमध्ये खास करून युवा शक्तीला महिला शक्तीला संविधानाबद्दल मानवी अधिकाराबद्दल प्रबोधित करणं आणि जिथे अधिकार उचलले जातील उल्लंघित होतील तिथे आपण उभं राहण्याची हिंमत दाखवणार न डरेंगे न डरायंगे आगे बढते जांगे असं म्हणत करणं आणि अगदी म्हणजे स्वतःच्या जीवनप्रणालीपासून ते अर्थव्यवस्थेपर्यंत राजकीय व्यवस्थेपर्यंत सामाजिक एकूण जो काही बदल समाजात होतो आहे तोपर्यंत आपण सर्वावरतीच नजर ठेवणं आवश्यक आहे आणि जाती धर्माच्या पार जी मानवता आहे आणि मानव मानवामधले जे संबंध आहेत नाते आहेत ते गंगा जमुना तहजीब भारताची आहे त्यामुळे इथली विविधता टिकवणं आणि त्या विविधतेच्यामध्ये कुणाऱ्यावरही उच्च नीच मानून अन्याय अत्याचार न होऊ देणं त्यासाठी खूप काही गोष्टी आपल्याला सांगता येतील ह्या सगळ्याची चर्चा आणि न्यायालयाच्या विविध न्यायाधीशांना इथे आमंत्रित केलेलं आहे याबद्दल मानवी हक्क संरक्षण आणि जागृती संस्थेचे आम्ही खूप आभारी मानतो घटनेचे तज्ज्ञसुद्धा आलेले आहेत त्याहीबद्दल आभार मानतो कारण अशा प्रकारे सरकारचं विधी प्रशिक्षण न्यायाधिकरण प्राधिकरण आणि सामाजिक संस्था यांचा जुडाव हा फार आवश्यक आहे पब्लिक पब्लिक पार्टनरशिप महत्वाची आहे केवळ पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप नको आहे त्यामुळे मला वाटतं की या अशा कार्यक्रमांचं फार महत्व आहे आणि ज्यांना पुरस्कृत करतायत त्या सगळ्यांना पुरस्कृत करणं म्हणजे त्यांचं कार्य पुरस्कृत करणं आणि त्यातून इतर युवांना इतरांना सुद्धा प्रेरणा मिळते पुढे जाण्याची हा आमचाही अनुभव आहे त्यामुळे मानवाधिकार दिनानिमित्त दरवर्षी दहा डिसेंबरला जादूर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि मानवी हक्क संरक्षण व जागृती संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कार्यक्रम घेत असतो ज्या मान्यवरांनी विविध क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या दर्जाचं काम केलेलं आहे अशा मान्यवरांना आपण त्याच्यामध्ये पुरस्कृत करत असतो खरं तर मानवी हक्क संरक्षण जागृत जी संस्था आहे या संस्थेच्या वतीनं अनेक वर्षांपासून हा एक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जातो ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मुलांच्या शिक्षणामध्ये जो मानवी हक्कांचा जो विषय आहे याच्या संदर्भात ते काम करत आहेत अनेक बोगस शाळा बोगस कॉलेजेस बोगस डिग्रीज हे मोठ्या प्रमाणावरती पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालू आहेत आणि अशा ज्या बोगस शाळा आहेत बोगस महाविद्यालय आहेत बोगस युनिव्हर्सिटीज आहेत बोगस जी लोक डिग्रीज त्या ठिकाणी देत आहेत या लोकांना समोर आणून विद्यार्थ्यांना त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायापासून वाचवण्याचं काम ही संस्था त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती काम करते आणि म्हणून काम करत असताना जादोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट देखील त्यांच्यासोबत काम करते जादोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचं जादोर कॉलेज ऑफ लॉ ॲडव्होकेट शार्दूल सुधाकरराव जादोर कॉलेज ऑफ लॉ या दोन्हीही कॉलेजेस यांच्या संयुक्त विद्यामाने हा कार्यक्रम त्या ठिकाणी चालतोय आणि मला सांगताना फार आनंद वाटतो की विविध गावांमध्ये देखील आपण फ्री लिगल एड कॅम्प्स त्या ठिकाणी चालवतोय जेणेकरून गोर जे गोरगरीब शोषित दलित वंचित आदिवासी समाजामधून जे लोक येतात ज्यांना आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्यांचे जे काय त्यांच्यावरती अन्याय झालेले असतील ज्यांच्याकडे पैसे नसतील ज्यांना मार्गदर्शनाची चांगल्या दर्जाची गरज आहे अशा गोरगरीब लोकांना आपण चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करण्याचं काम या आपल्या संस्थेच्या वतीनं आणि या ह्युमन राईट्स फाउंडेशनच्या वतीनं त्या ठिकाणी करत असतो आणि म्हणून आज अशाच सगळ्या ज्ञानी लोकांना आपण एकत्रित करून हा मेळावा त्या ठिकाणी घेतो धन्यवाद